मंडळी नमस्कार. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. अर्थात नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका झालेल्या आहेत. काही बाकी आहेत. चोवीस नगरपरिषदा आणि एकशे चोपन्न प्रभागामधल्या निवडणुका बाकी आहेत. मतदान बाकी आहे, म्हणजे ते वीस डिसेंबरला होणार आहे आणि सगळ्याची मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. मात्र हे होत असताना उरलेल्या ज्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदा आहेत, तसंच महानगरपालिका आहेत, याचं जे मतदान जे आहे ते अद्याप बाकी आहे. निवडणुका घोषित होणं देखील बाकी आहे. ह्या निवडणुका घोषित होणं अपेक्षित आहे. मात्र प्रॉब्लेम एकच आहे याच्यामध्ये की जो ओबीसीच्या संदर्भामध्ये वाद निर्माण झालेला आहे, जो अनेक वर्षापासून प्रलंबित होता, सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये खटला प्रलंबित अजूनही आहे. बांठिया आयोग कशा पद्धतीने लागू करावा, त्याच्या शिफारसी कशा पद्धतीने लागू कराव्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भामध्ये, या संदर्भातला तो मुद्दा आहे आणि याच्यावरती अद्याप निर्णय झालेला नाही. आत्ता ज्या निवडणुका घ्यायला सांगितल्या आहे सर्वोच्च न्यायालयाने, ते त्या निर्णयाला अधीन राहून घ्यायला सांगितलेले आहेत. याचाच अर्थ त्याच्यामध्ये जर काही फरक पडला तर या निवडणुका देखील रद्दबातल होऊ शकतात. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे की ह्या निवडणुका यांच्यावरती सर्वोच्च न्यायालयाची टांगती तलवार आहे आणि ही टांगती तलवार दूर होण्यासाठी त्याचा जो निकाल आहे तो येणं आवश्यक आहे. मात्र या दरम्यानच्या काळामध्ये कार्यकर्त्यांमध्ये जी चलबिचल होती किंवा जो काय भावना होती की आम्हाला काही पदं नाहीत, आमच्याकडे काही नाही, कारण शेवटी राजकीय कार्यकर्ते जे आहेत ते पदांसाठी काम करत असतात. आजकालच्या घडीला वाहून घेतलेला किंवा कुठच्याही अपेक्षा न बाळगता निर्लसपणे काम करणारा कार्यकर्ता हा प्रकार जवळपास शिल्लक राहिलेला नाही. काही पक्षांमध्ये तो आहे, नाही म्हणता येणार नाही त्याला, मात्र तो अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिसतो आहे. आपल्याला सर्वसकट आपल्याला पाहायला मिळत नाही. प्रत्येकाला पदं हवेत आणि त्या पदांसाठी भांडणं इतकी आहेत की एकेका पदासाठी, एकेका उमेदवारासाठी अक्षरशः मारामाऱ्या होतात. हे सगळं लक्षात घेतलं तर बोगस मतदारांचा जो मुद्दा आहे किंवा बोगस मतदारांपेक्षा दुबार मतदारांचा जो मुद्दा आहे तो सध्या महानगरपालिकेच्या स्तरावरती गांभीर्याने घेण्यात आलेला दिसतोय. महानगरपालिकांचे सगळे आयुक्त जे आहेत ही दुबार मतदार शोधून काढण्याकरता आणि त्याचे नावं शोधून त्याच्यावरती मार्किंग करणं आणि त्याचे ओळखपत्राप्रमाणे किंवा त्याच्या त्यांच्या तिथे लावलेल्या मतदार यादीत लावलेल्या या ज्या फोटो आहेत त्याच्याप्रमाणे ते पट ओळख पटवण्याच्या मागे लागलेले आहेत. आणि हे जर झालं तर निश्चितपणे ती चांगली गोष्ट आहे, कारण विरोधी पक्षांनी याच्यावरती मोठा आवाज उठवलेला होता आणि विरोधी पक्षांच्या आवाज उठवण्यामुळे का होईना जर सगळे कामाला लागले असतील आणि ही जर मतदुबार मतदार जर वगळले जाणार असतील तर फारच चांगली गोष्ट आहे. आणि या निमित्ताने मतदार याद्या जितक्या काही दोषमुक्त होतील तेवढ्या चांगल्या आहेत. मात्र या सगळ्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका रखडण्याची चिन्ह दिसत आहेत, कारण ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा आहे यावरून नाराजी मोठ्या प्रमाणामध्ये होईल, सरकारी पक्षाला ती नको आहे आणि त्यामुळे या आरक्षणाचा मुद्दा जो प्रॉब्लेमॅटिक झालेला आहे, पन्नास टक्क्याच्या वरती झालेला आहे, त्यामुळे जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका रखडतील, महानगरपालिका सध्या होतील अशी आता सध्या चिन्ह आहेत.